नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील गुंटूर या गावात 2 ते 3 दिवसापूर्वी जवळपास 150 पोलिसांनी बुद्ध मूर्ती तहसीलदार आणि सर्वांनी मिळून काढली आणि तेव्हापासून गावातील महिला आणि त्या ठिकाणचा समाज भयभीत अवस्थेत होता. त्यांना भेटण्यासाठी मी जाहीर करून आज निघालो होतो, परंतु लोहा कंधार मार्गावरती मला त्या ठिकाणी अडवण्यात आलं. पोलिसांनी त्या मला अटक करण्याचा प्रयत्न केला, ताब्यात घेतलं. एवढंच नाही, कार्यकर्त्यांना सुद्धा त्या ठिकाणी दडपशाही करण्याचा प्रयत्न केला. गावामध्ये आणि कंधारमध्ये 144 लागू करण्यात आलेली आहे. पॅन्थरला कुठं जायचं असेल तर आता 144 लागायला लागली. आम्ही आमच्या आया बहिणीला सुद्धा या ठिकाणी भेटायला जाऊ शकत नाही, अशी गंभीर स्थिती आज राज्यामध्ये सुरू झालेली आहे. त्या मागणीला घेऊन पोलिसांनी मला गाडीत टाकल्यानंतर, ताब्यात घेतल्यानंतर थेट जिल्हाधिकारी यांच्याशी भेट घालून दिलेली आहे आणि ही जी काही बुद्ध विहाराची जागा होती ती या जागेचा प्रस्ताव काही तासात लवकरच मंजूर करण्याचं आश्वासन मला दिलंय. सरकारच्या वतीने त्या ठिकाणी बुद्ध विहार होईल हे सुद्धा आश्वासन देण्यात आलेलं आहे. एवढंच नाही, पोलिसांच्या संदर्भात सुद्धा चौकशी करण्याचं सुद्धा आश्वासन मला देण्यात आलेलं आहे. 144 लागू असल्यामुळे आणि काही पोलिसांकडे इनपुट आउटपुट असल्यामुळे मी त्या ठिकाणी मला जाण्यापासून रोखण्यात आलेलं आहे. मीही त्यांना सांगितलंय की मी कोणत्याही परिस्थितीत गुंटूरला आणि कंधारला जाणार म्हणजे जाणार. जर का या 2 दिवसामध्ये आमचा विहाराची जागा तुम्ही सांगितल्याप्रमाणे नियोजित जाग्यावरती अधिकृत केली नाही तर मी परत आल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सुद्धा दिला आहे. आणि म्हणून आता अहमदनगरच्या भागामध्ये मला सोडण्यात आलेलं आहे. मी अहमदनगरच्या गेस्ट हाऊसला, अहमदपूरच्या भागामध्ये मला सोडण्यात आलेलं आहे. मी अहमदपूरच्या गेस्ट हाऊसला आहे आणि याच गेस्ट हाऊसला गुंटूर गावचे नागरिक सुद्धा या ठिकाणी मी बोलून घेतलेले आहेत. झालेली सगळी परिस्थिती त्यांना सांगितलेली आहे. ते गावात जाऊन ही भूमिका मांडतील आणि या 8 ते 10 दिवसात कंधारला पुन्हा ताकदीने मी आल्याशिवाय या ठिकाणी शांत बसणार नाही, असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. प्रश्न हा मार्गी लागण्याच्या दिशेने निघालेला आहे, त्याच्यामुळे मी 2 दिवस यामध्ये भूमिका घेत आहे. आपण सर्वांनी महाराष्ट्रातून माझ्या या ताब्यात घेतलेल्या कारवाईला एक मोठा प्रतिसाद देऊन या महाराष्ट्राला तुम्ही समाज किती जागा आहे आणि समाजच या चळवळीची ताकद हे दाखवून दिलं, त्याबद्दल सर्वांना मी जय भीम करतो. कार्यकर्त्यांनी सर्वांनी मोठ्या ताकदीने ही भूमिका घेतली, त्यांचं सुद्धा मी या माध्यमातून कौतुक करतो आणि हा प्रश्न मार्गी लागण्याच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी राज्यभर चळवळ गतिमान केली जाईल असं सुद्धा आव्हान या माध्यमातून करतो. गुंटूरच्या आया बहिणीला भेटणार म्हणजे भेटणार एवढं आश्वासन या माध्यमातून देतो आणि सर्व कार्यकर्त्यांना मी सुटका झाली असं असणारं जाहीर करतो. जय भीम.